भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव ग्रुपद्वारे आयोजित तीन एप्रिल स्वच्छता अभियानात शामिल होण्यास मनात होते कन्फ्युजन, पण भगवंताला योग मागितला आणि मिळाले इच्छा अनुसार भोजन. माझे नाव सचिन वामनजी कावळे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा तिसरा अनुभव सादर करीत आहे. या अनुभवामध्ये मला तीन एप्रिल दोन हजार अठरा रोजी महानत्यागी बाबा जुमदेवजींच्या जयंतीनिमित्त स्वच्छता अभियान दरम्यान आलेला एक छोटासा अनुभव सादर करीत आहे. तीन एप्रिलला महानत्यागी बाबा जुमदेवजी यांची जयंती असते व यानिमित्त आपण आपल्या प पु परमात्मा एक मानवधर्म परिवार युवा सेवकांचा ग्रुप तर्फे दोन हजार सतरा या वर्षीपासून सामूहिक स्वच्छता अभियान राबवित आहोत. या अभियानाचे नियोजन व आयोजन ॲडमिन टीम वेळात वेळ काढून एक महिन्या अगोदरपासूनच छान प्रकारे करत असतात. तसेच सामूहिक स्वच्छता अभियानाचे आयोजन आणि नियोजन बघूनच माझे मन अभियानाकडे वळले. तीन तारीख आली तरी सुद्धा मी स्वतःचे नाव स्वच्छता अभियानच्या यादीमध्ये लिहू शकलो नाही, कारण मी मौदा आश्रममध्ये सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत आहे व तीन एप्रिलला माझी ड्युटी भवनात असते. तीन एप्रिलला भवनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सेवकांची गर्दी असते, त्यामुळे तिथेही मला ड्युटीवर हजर असणे अनिवार्य असते. माझी खूप इच्छा होती की आपण सुद्धा स्वच्छता अभियान मध्ये सहभागी व्हावे, परंतु झाले काय, मला अगोदरच माहिती होते की माझी ड्युटी तीन तारखेला भवनात राहते. मग दोन तारखेला मला सचिन दादा भांडारकर यांचा कॉल आला व त्यांनी मला विचारले की दादा तुम्ही कोणत्या टीममध्ये आहात? तर मी म्हटले की दादा मी यादीत नाव नाही दिले, माझी ड्युटी राहते म्हणून. तेव्हा ते म्हणाले की ठीक आहे दादा, काही हरकत नाही. मी बाबाला चार दिवसांपासून योग मागत होतो की भगवंता मला पण स्वच्छता अभियानमध्ये सहकार्य करण्याची संधी मिळू द्या, आणि मी आपल्या ग्रुपचे राज दादा मटाले, शालिनी ताई मोहाडीकर तसेच उमेश दादा मेश्राम यांना सुद्धा सांगितले की स्वच्छता अभियानामध्ये सहभागी व्हायची माझी खूप इच्छा आहे. तेव्हा त्यांनी मला म्हटले की बाबाला योग मागा, सर्वे काही बरोबर होईल.
तर बघा, तीन तारखेला मला सकाळी सहा वाजता माझ्या ठेकेदारचा फोन आला आणि त्यांनी मला सकाळीच भवनात ड्युटीला बोलावले. तेव्हा माझ्यासोबत माझ्या मावशीचा मुलगा सोबत आला. मला असे वाटले की मी तर स्वच्छता अभियानमध्ये वेळ देऊ शकणार नाही, परंतु माझ्या ठिकाणी माझा भाऊ तर सहकार्य करेल. तेव्हा मी आणि माझा मावसभाऊ आम्ही सकाळी नऊ पूर्णांक शून्य शतांश वाजता भवनात पोहोचलो आणि प्रार्थना करून नमस्कार केला. मी माझ्या ठेकेदारांना भेटलो, तेव्हा त्यांनी मला पहिल्याच गेटवर ड्युटी दिली. काही वेळानंतर शालिनी ताई मोहाडीकर आणि प्रिया ताई सयाम यांच्यासोबत माझी पहिल्याच गेटवर भेट झाली. त्यांनी मला म्हटले की दादा तुम्ही आमच्या टीममध्ये सहभागी व्हा, पण मी त्यांना म्हटले की मी शब्द नाही देत, पण वेळात वेळ काढून नक्कीच येणार. मग बोलता बोलता राजदादा तिथे आले. शालिनी ताई मोहाडीकर आणि प्रिया ताई सयाम यांना घ्यायला पोहोचले आणि त्यांची माझ्यासोबत सुद्धा भेट झाली. ते मला म्हणत होते की दादा आमच्या टीममध्ये सहभागी व्हा, पण मी त्यांना सुद्धा शब्द नाही दिला. नंतर ते आपल्या स्थळावर जाण्याकरिता निघाले. मग काही वेळातच आपल्या ग्रुपची टीम तिथे पोहोचली आणि जीवन दादा यांच्याशी माझी भेट झाली. तेव्हा ते सुद्धा मला म्हणाले की सचिन दादा तुम्ही कोणत्या टीममध्ये आहात? तर मी म्हटले की दादा मी टीममध्ये नाही आहे, भवनामध्ये ड्युटीवर आहे. तर त्यांनी म्हटले की खूप छान सचिन दादा, ते आपलेच कार्य आहे. काही वेळात विनायक दादा हे फेटे घेऊन गेटवर पोहोचले आणि त्यांनी सुद्धा मला विचारले की सचिन दादा तुम्ही लिस्टमध्ये नाव नाही दिले काय? मी त्यांना सुद्धा सांगितले की दादा मी ड्युटीवर आहे. मी अगोदरच माझ्या भावाला उमेश दादा यांच्यासोबत त्यांच्या स्थळावर पाठविले होते. मग काही वेळानंतर माझ्या जागेवर दुसरे गार्ड आले व मला अभियानामध्ये जाण्याचा योग मिळाला. मला आनंद झाला की परमेश्वराने मला मागितलेला योग दिला. असे वाटत होते की जणू परमेश्वरांनी त्यांना पाठविले असावे. त्यानंतर माझा मित्र नितेश गोखले मला भेटला आणि अकरा पूर्णांक तीस शतांश वाजता आम्ही लकडगंज या स्थळावर पोहोचलो. प्रफुल्लदादा कुमरे हे त्या टीमचे प्रमुख होते, त्यांच्या टीममध्ये सहभागी झालो. तेव्हा तिथे जे महाप्रसाद होते त्या ठिकाणी बाबा जुमदेवजींच्या फोटोचे पूजन चालू होते.
तेव्हा आम्ही सर्वांसोबत परिचय केला आणि सर्वांनी प्रणाम करून स्वच्छता अभियानाला सुरुवात केली. तेव्हा शालिनी ताई, राजदादा, उमेश दादा हे मला म्हणू लागले की अखेर बाबांनी तुमची इच्छा पूर्ण केलीच. बघा, मी जो योग बाबाला मागितला तो योग मला मिळाला आणि माझी इच्छा पूर्ण झाली. नंतर आम्ही परिसर स्वच्छ केला. तसेच खूप मोलाची कामगिरी सुद्धा बजावली आणि स्वच्छता अभियान सुद्धा खूप आनंदाने पार पडले. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच एवढे श्रमदान केले आणि मला वाटत नव्हते की मला पण स्वच्छता अभियानमध्ये भाग घेण्याची संधी मिळेल. मी तर पुढच्या तीन एप्रिलची आतुरतेने वाट बघत राहणार. तसेच शालिनी ताई आणि उमेश दादा, राज दादा यांचे खूप खूप धन्यवाद. कृपा त्या भगवंताची की त्यांनी मला प्रोत्साहन दिले, योग दिला आणि मी सहभागी झालो. मला एवढा आनंद झाला की मी तो जीवनभर कधीही विसरणार नाही. म्हणून आपण जर बाबांनी दिलेल्या तत्व, शब्द, नियमाचे तंतोतंत पालन केले तर बाबा आपल्याला कोणत्याच गोष्टींची कमी पडू देत नसतात. तर बघा सेवकांनो, मी परमेश्वरापुढे इच्छा ठेवली व त्यांनी माझी इच्छा पूर्ण केली. अशी ही महान भगवत कृपा आहे. आपण जर तत्व, शब्द, नियमाने वागलो तर परमेश्वर कुठेच कमी पडू देत नाही. याचा त्या दिवशी मला प्रत्यय आला. तसेच मी सर्वांना सांगू इच्छितो की मी खूप भाग्यवान आहो की माझा जन्म एका आनंदाच्या क्षणात झाला. म्हणजेच तीन एप्रिल एकोणीसशे शहाण्णवला आणि वर्षातून येणारा हा दिवस माझ्यासाठी खूप मोलाचा आणि आनंददायी असतो. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सचिन वामनजी कावळे. पत्ता मु पो राजोला, ता कुही, जी नागपूर. सेवक क्रमांक एकतीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी. मार्गदर्शक श्री शंकरजी ढोमने. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.